नांदेड जिल्ह्यातील उमरी येथील तहसीलदार तथा दंडाधिकारी यांनी डायनचा अपमान करत तहसीलदाराच्या खुर्चीवर बसून निरोप समारंभादिनी हिंदी गाणे गायल्याने तहसीलदार प्रशांत थोरात यांना निलंबित करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढले असल्याने अन्य अधिकाऱ्यांना चांगला चोप मिळाला आहे. तहसीलदाराच्या खुर्चीवर बसून निरोप समारंभ निमित्त गाणं गाणे पडले तहसीलदार यांना महागात. उत्तम चव्हाण यांनी केली होती महसूल मंत्र्यांकडे तक्रार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली ॲक्शन.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना.
हा तहसीलदार जेव्हा ट्रान्सफर झाली, यांनी सेंड ऑफ त्या ऑफिसमध्ये केला, तहसील कार्यालयामध्ये. आणि सेंड ऑफ करताना फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, बाकी ज्युडिशियल जो आमचा क्वासी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे, म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे, त्या सेटअपवर बसून, तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मौज मस्तीशीर सेंड ऑफ मनवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून. आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रियल खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वासी ज्युडिशियल खुर्ची आहे. त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि ACS आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडनं केलेली आहे.
महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागाचे पत्र असताना सुद्धा की कार्यालयीन वेळेमध्ये महसूल अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी वाढदिवस अथवा निरोप समारंभाचे कार्यक्रम किंवा अन्य कार्यक्रम कार्यालयीन वेळेत न घेता, खुर्चीवर बसून न घेता असले आदेश असताना सुद्धा उमरी तालुक्याचे तहसीलदार प्रशांत थोरात यांनी त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम न्यायिक खुर्ची असलेल्या डायसवर दंडाधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी निरोप समारंभामध्ये हिंदी गाणी गाऊन सर्वापुरे समोर त्या ठिकाणी त्या डायसचा अपमान केलेला आहे. या संदर्भात मी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब यांना मी पत्रव्यवहार केला आणि या बाबीची चौकशी करण्याची त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यानंतर मागणी केल्याच्या नंतर जिल्हा अधिकाऱ्याच्या आदेशावरून किंवा अहवालावरून या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रशांत थोरात या तहसीलदारांना त्या खुर्चीचा अपमान केला आणि आदेशाचे पालन न केल्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. माझी सर्व अधिकाऱ्यांना हीच विनंती राहणार आहे की सरकारने दिलेले नियम व अटी यांच्या अंतर्गत राहून लोकांचे कामं, कल्याणकारी कामं आपण करावेत आणि आगाऊ हे वेगवेगळे कार्यक्रम आपण कार्यालयीन वेळेत घेऊ नये. या प्रकारच्या घटना जर पुन्हा पुन्हा जर घडण्यात आल्या या ठिकाणी, तर मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची माहिती सरकारकडे पुरवून त्यांना चोख उत्तर या ठिकाणी देणार आहे.